नमस्कार मित्रांनो, dhanaji tech या यूट्यूब चॅनलवरती आपले मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, पीक विम्यासंदर्भात महत्त्वाची अपडेट आहे. शेतकऱ्यांना पावसाअभावी मोठ्या प्रमाणात नुकसान झाले असून या जिल्ह्यातील महसूल मंडळाकडे पात्र शेतकऱ्यांना पीक विमा मंजूर करण्यात आला आहे. तर मित्रांनो, आपण बघूया यामध्ये कोणता जिल्हा पात्र आहे आणि किती विमा येथे मंजूर करण्यात आला आहे याबाबतची सर्व अपडेट आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण आज बघणार आहोत. याआधी मित्रांनो, आपण या व्हिडिओवरती पहिल्यांदाच आला असाल तर या व्हिडिओला लाईक आणि या चॅनलला नक्कीच नक्कीच सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून आपल्याला अशीच महत्त्वपूर्ण माहिती दररोज या चॅनलच्या माध्यमातून आपल्याला मिळत राहील. तर चला मित्रांनो, बघूया पीक विम्यासंदर्भाची महत्त्वाची अपडेट. तर यामध्ये बघू शकता मित्रांनो, तुम्ही शेतकरी मित्रांनो, मागील वर्षी 2024 बुलढाणा जिल्ह्यात महाराष्ट्र शासनाच्या पावसाअभावी या जिल्ह्यात पिकाचे अधिक नुकसान झाले होते. त्यामुळे जिल्हा अधिकारी कार्यालय व जिल्हा पीक विमा समिती कार्यालयामार्फत बुलढाणा जिल्ह्यातील पात्र महसूल मंडळाकडे पीक विमा मंजूर करण्यात आला. यामुळे शेतकऱ्यांना पीक विमा कंपनीकडे तक्रारसुद्धा केली. गतवर्षी बुलढाणा जिल्ह्यातील 7,31,000हून अधिक शेतकऱ्यांनी पीक विमा भरलेला होता. मात्र त्यांना अद्याप पीक विम्याचे वाटप करण्यात आलेले नाहीत. अखेर पीक विमा कंपन्यांनी तक्रार राखून ठेवली असून आता पीक विमा कंपन्यांनी 50,000 रुपये देण्याचे मान्य केले आहे. तर बुलढाणा जिल्ह्यातील 47,000 शेतकऱ्यांना 161 कोटी आतापर्यंत 40 कोटी रुपयांचा पीक विमा काढण्यात आलेला आहे. पीक विमा कंपन्यांच्या माध्यमातून शेतकऱ्यांना 38 कोटी रुपयांचे वाटप करण्यात आले आहेत. उर्वरित 118 कोटी रुपयांचे पीक विमा कंपनीमार्फत जून अखेरपर्यंत शेतकऱ्यांना वाटप करण्यात येणार आहे. तर बुलढाणा जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी पीक विमा कंपन्यांच्या माध्यमातून 161 कोटी रुपये मंजूर करण्यात आले असून त्यापैकी 38 कोटी शेतकऱ्यांना वितरित करण्यात आलेले आहेत. आता काही दिवसांनी उर्वरित शेतकऱ्यांना पीक विमा वाटप करण्यात येणार आहेत. पीक विमा मिळेल का, किती मिळेल हे सर्व तुम्ही तुमच्या मोबाईलवर ऑनलाईन पाहू शकता. तर मित्रांनो, अशा पद्धतीने येथे शेतकऱ्यांना बुलढाणा जिल्ह्यातील शेतकऱ्यांना येथे 118 कोटी येथे उर्वरित पीक विमा येथे जूनच्या अखेरपर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहेत. तर मित्रांनो, आता तुम्ही पीक विमा याबाबतचे स्टेटस कसे बघू शकता, पीक विमा किती मिळेल याबाबत जर बघायचं असेल तर मी तुम्हाला पुढील व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. तर त्याआधी तुम्ही या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करून ठेवा. मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक.